आपण पाहत आहात Press Media News.
Khatkheda Salebhatti Nagmodi वळण ठरत आहे शापित ठिकाण. 2 वर्षात अंदाजे 50 ते 60 जणांचा या ठिकाणी अपघाती मृत्यू, तर अनेकांना अपघातात आले कायमचे अपंगत्व. या वळणावरील अनावश्यक झाडे झुडपांची गट ग्रामपंचायत सालेभट्टीतर्फे साफसफाई. धोकादायक नागमोडी वळणाऐवजी रोड सरळ करण्याची लोकांची मागणी. सिरसी सिरसी उमरेड हिंगणघाट महामार्गावरील सिरसी गावाजवळ सालेभट्टी ते खातखेडा या गावादरम्यान असलेल्या नागमोडी वळणाला हटवून रस्ता सरळ करून देण्याची मागणी जोर धरत आहे. याचे कारण म्हणजे या ठिकाणी मागील 2 वर्षात विविध अपघातात अंदाजे 50 ते 60 लोकांचे जीव गेले आहेत, तर अनेक लोकांना कायमचे अपंगत्वसुद्धा आले आहे. उमरेड ते सिरसी दरम्यान हे एकमेव असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त अपघात होतात. काही महिन्यापूर्वी ब्रह्मपुरी तालुक्यातील खरबी माहेर येथील मजुरांची टाटा सुमो उलटून 4 महिला मृत्युमुखी पडल्या होत्या आणि अंदाजे 10 ते 12 मजूर गंभीर जखमी झाले होते. या ठिकाणी झालेला हा सर्वात मोठा अपघात मानला जातो. तेव्हा वाहतूक व परिवहन विभागाने या ठिकाणी येऊन चौकशीसुद्धा केली होती, परंतु त्यांच्याकडून सुरक्षेची कोणतीही उपाययोजना मात्र करण्यात आलेली नाहीत. निदान त्यांच्याकडून या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट घोषित करणे अपेक्षित होते. दररोज या ठिकाणी काही ना काही अपघात होत असतात. काही अपघात गंभीर असतात तर काही किरकोळ असल्याने रेकॉर्डवर येत नाहीत. असे असून सुद्धा प्रशासनाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेले दिसून येते, असे नागरिकांचे म्हणणे आहे. याच कारणाने 2 दिवसापूर्वी गट ग्रामपंचायत सालेभट्टीचे सरपंच हंसिनी थेरे, उपसरपंच कैलास चुदरी तसेच माजी सरपंच कवडूजी थेरे, खातखेडाचे पोलीस पाटील संध्या गायकवाड, सालेभट्टीचे पोलीस पाटील पुरुषोत्तम नवघरे तसेच तंटामुक्ती अध्यक्ष कवडूजी मसराम तसेच राधिका पाटील, ग्रामपंचायत सदस्य सालेभट्टी गावचे प्रतिष्ठित नागरिक वसंत वैद्य व गावातील काही नागरिक यांनी पोलीस स्टेशन बेलाचे ठाणेदार चेतनसिंग चौहान यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा केली. यावेळी पोलीस चौकी सिरसीचे इन्चार्ज निलेश बिजवाड सुद्धा हजर होते. ठाणेदार साहेबांनी जमलेल्या सर्वांना मार्गदर्शन केले. आज दिनांक 28 डिसेंबर रोजी गट ग्रामपंचायत सालेभट्टीतर्फे JCB लावून नागमोडी वळणावरील रस्त्याच्या बाजूला असलेला कचरा, मोठी वाढलेले गवत व छोटी मोठी झुडपे, काटेरी झुडपे काढून साफसफाई केली. या साफसफाईच्या कामात ग्रामपंचायतचे कर्मचारी मनोहर माटे व सुमित डांगे यांनी दिवसभर खूप मेहनत घेतली. ठाणेदार चेतनसिंग चौहान व सिरसी चौकी इन्चार्ज निलेश बिजवाड यांनी या ठिकाणी जाऊन भेट दिली व गट ग्रामपंचायत सालेभट्टीने केलेल्या या कार्याची प्रशंसा केली.